हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकताय इथे मी खूप घेवड्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि त्या छान एकदम साफ करून घेतलेल्या आहेत. तर लागणारं साहित्य बघा, एक टमाटा घेतला आहे, एक कांदा घेतला आहे, 2 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर आता आपण कांदा ह्यो छान बारीक कट करून घ्यायचा आहे आपल्याला. हे शेंगा खूप झटपट होतात, टाईम लागत नाही आणि तुम्ही कशा पण करा, नुसत्या मसाला टाकून नुसत्या परातल्या तरी पण खूप छान होतात. तर ह्याला मी काही जास्त साहित्य टाकणार नाही, फक्त एक कांदा, टमाटा आणि लसूण एवढंच टाकणार आहे. तरी पण ह्या शेंगा खूप मस्त होतात. तर कांदा आपण छान बारीक बघा कट करून घेऊया. आणि मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने आपल्याला कांदा बारीक कट करून घ्यायचा आहे. आणि कोणाला कोणाला ही भाजी आवडते खूप घेवड्याच्या शेंगाची, मला कमेंट करून नक्की सांगा. आपला कांदा पण बघा कट करून झालेला आहे आता. तर आपल्याला काय करायचं आहे, आता एक टमाटा मी घेतलेला आहे, तो पण या पद्धतीने आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही, अगदी छोटा टमाटा घेतलेला आहे मी. आणि भाजी आपली थोडी आहे तर साहित्य पण आपल्याला थोडंच लागतंय. जास्त भाजी करायची असेल तर साहित्य पण आपल्याला जास्तच टाकायला लागतं. तर ही भाजी माझी थोडी आहे, त्याच्यामुळे मी सर्व एक कांदा एक टमाटा थोडं थोडंच घेतलं आहे साहित्य. तर अशा पद्धतीने आपला टमाटा बघा छोटा छोटा बारीक कट करून झालेला आहे. तर आपल्याला लसूण मी 2 पाकळ्या लसूण घेतलेला, तो छान सोलून घ्यायचा आहे आपल्याला. आणि लसूण मोठा आहे त्याच्यामुळे मी 2च पाकळ्या घेतल्यात, पाहू शकता तुम्ही. मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ कुठून बघताय मला कमेंट करून नक्की सांगा. लसूण पण आपल्याला छान बारीक कट करून घ्यायचं आहे बघा, ह्या अशा पद्धतीने. वाफेव ही भाजी आपली वाफेव होती एकदम मस्त, टाईम लागत नाही बघा.
तर आपला लसूण पण आता छान बारीक मी कट करून घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही. तर आपल्याला काय करायचं आहे, हे साईडला ठेवायचं आहे आपल्याला. आणि आपल्या शेंगा स्वच्छ बघा धुवून घ्यायच्यात. चांगल्या चोळून घ्यायच्या शेंगा. परत आपल्याला पाणी टाकून ह्याच्यामध्ये छान धुवून घ्यायच्यात. तर आपल्या शेंगा बघा धुवून झालेल्या आहेत स्वच्छ. तर आता आपल्याला काय करायचं आहे, गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, पाहू शकता मैत्रिणींनो. आणि कढई आपली छान गरम झालेली आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला साधारण एक पळी तेल टाकून घ्यायचे. तेल पण आपलं छान गरम झालेलं आहे बघा. तर त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी टाकून घेणार आहे. मोहरी आपली छान तडतडली ना तर त्याच्यात अर्धा चमचा जिरं टाकणार आहे. जिरं पण आपलं छान फुललं की मग थोडंसं लसूण मी तो कट करून घेतलेला 2 पाकळ्या, तो ह्याच्यात टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला कांदा एक मी कट करून घेतला होता बारीक, तो टाकून घ्यायचा आहे. आणि तो कांदा छान मस्त हलवून घ्यायचा आहे आपल्याला, पाहू शकता तुम्ही. आणि कांदा थोडासा हे झाला की मग त्याच्यात परत हे आपला टमाटा पण टाकून घ्यायचा आहे. टमाटा आणि कांदा छान परतून घ्यायचा आहे बघा. कांदा टमाटा आपला मस्त परतलेला आहे, मऊ झाला आहे छान. तर त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची. त्याच्यानंतर 1 चमचा आपल्याला धना पावडर टाकायची बघा. त्याच्यानंतर आपल्याला कांदा मसाला मी घेतला आहे 1 चमचा, 2 चमचे कांदा मसाला टाकायचा आहे आणि लाल तिखट टाकायचं आहे अर्धा चमचा. तर हे सर्व मिक्स करून घेते मी छान. सर्व मसाले मिक्स करायचे चांगले.
सर्व मसाले मिक्स झाल्याच्यानंतर आपल्याला त्या शेंगा मी स्वच्छ धुवून घेतलेल्या त्या ह्याच्यामध्ये टाकून घेऊया अशा पद्धतीने. आणि शेंगा पण आपल्याला छान परतून घ्यायच्यात तेलावर, मस्त हलवून घ्यायच्यात. शेंगा आपल्या छान हलवून झाल्या की नंतर त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे बघा अशा पद्धतीने. मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर छान कमेंट पण मला करा. तर चवीनुसार मीठ टाकून झाले, मी छान शेंगा मस्त हलवून घेतलेल्या आहेत. तर त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावर मी झाकण ठेवून घेतलेलं आहे बघा. आणि झाकणात मी थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे, फास्ट गॅस करायचा नाही, तेव्हा वाफेवर आपल्या शेंगा छान शिजतात. तर आता आपण बघूया आपल्या शेंगा शिजल्यात का म्हणून चेक करायचे, मध्ये मध्ये आपल्याला हलवून घ्यायचे. नॉर्मल आपली शेंग जरा कच्ची आहे, परत आपल्याला काय करायचे, ह्याच्यात दाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे 2 चमचे. पाहू शकता तुम्ही 2 चमचे मी दाण्याचं कूट टाकते. दाण्याचं कूट आणि शेंगाला खूप टेस्ट चांगली येते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. आणि सर्व आपल्याला परत मिक्स करून घ्यायचे छान. आणि 2 मिनिटासाठी आपल्याला परत झाकण ठेवून घ्यायचे. त्याच्यानंतर आपण परत 2 मिनिटांनी बघूया आपली शेंग शिजली आहे का म्हणून. पाहू शकता मैत्रिणींनो, खूप छान मस्त शेंग आपली चमचमीत अशी दिसते. झटपट होती ही, टाईम लागत नाही हे शेंगाला शिजायला. बघा आपली शेंग शिजली आहे का बघूया आपण चेक करून. छान शिजली आहे बघा. आणि कोणाला कोणाला ही रेसिपी आवडली मला कमेंट करून नक्की सांगा मैत्रिणींनो. बाय.